Welcome back to Vinya Bhatkya. आपण आलेलो आहे हनोईला. आत्ता संध्याकाळी 4:30-5च्या सुमार आम्ही हनोईला पोचलो. मागच्या व्हिडिओ तुम्ही बघितलं असेल की आम्ही होतो ते हॅलॉंग बेच्या क्रूजवर, ओव्हरनाईट स्टे होता क्रूजवर आणि ओव्हरनाईट क्रूजवरनं स्टे करून कारण 11, 11:30ला आम्ही चेकआउट केलं. हे मागचं माझं दिसतंय हे हनोईचं हॉटेल आहे. सकाळी 6:30 वाजता क्रूजला ब्रेकफास्ट होता आणि 11:30 वाजता लंच होता. लंच करून मग आम्ही चेकआउट करून निघालो ते हनोईकरता. साधारण 3.5 तासाचा प्रवास करून हनोईला पोचलेलो आहे.
मग थोडा वेळ आराम केला आणि संध्याकाळी आम्ही ट्रेन स्ट्रीट म्हणून हनोईला जे फेमस टुरिस्ट स्पॉट आहे तिकडे सगळेजण गेलो. हे ट्रेन स्टेशन म्हणजे काय आहे, तर इथे एक रेल्वे लाईन आहे आणि ह्या रेल्वे लाईनच्या दोन्ही बाजूला घरं आणि शॉपिंग अशी दुकानं आहेत आणि इथे लोक बसतात, संध्याकाळी कॉफी, बिअर किंवा कोल्ड्रिंक घेतात. ठराविक वेळेला तिथनं एक गाडी पास होते, म्हणजे व्हिएतनामचीच रेल्वे आहे, त्याच्या गाड्या इथून पास होतात आणि त्याच्यामुळे हा जो एक स्पॉट आहे हा स्पॉट टुरिस्ट स्पॉट म्हणून यांनी डेव्हलप केलेला आहे. म्हणजे काय कुठच्या गोष्टीमधनं ह्या लोकांनी टुरिस्ट स्पॉट डेव्हलप केलेला आहे हे सुद्धा आपल्याला लक्षात येईल. ह्या स्पॉटला बघण्याकरता बरीचशी मंडळी टुरिस्ट लोक इथे येतात. तुम्ही बघाल इथे हा साधारण 3 ते 4 ठिकाणी मला वाटतं असे हे स्पॉट्स आहेत. आम्ही जे गेलो होतो ते आमच्या ओल्ड क्वार्टर्समध्ये आम्ही राहत होतो एरियामध्ये आणि त्या तिथून हा जवळचा असलेला हा स्पॉट आहे. प्रत्येक दुकानाच्या बाहेर अशा खुर्च्या मांडलेल्या असतात, तिथे लोकांना कॉफी किंवा कोल्ड्रिंक्स सर्व केले जातात. आणि जसजशी ट्रेन येण्याची वेळ जवळ येते त्यांच्याकडे टाईम टेबल असतं की दिवसातनं किती वेळा कुठच्या टाईमला ह्या ट्रेन येणार आहेत आणि त्या वेळेला बरीचशी टुरिस्ट लोक इथे जमा होतात. प्रत्येक शॉपवाल्याची ही जबाबदारी असते की आपले जे टुरिस्ट आपल्या ज्या हॉटेलच्या कॅफेच्या बाजूला बसले आहेत त्या सेफ्टीचे रूल्स सगळे फॉलो करतील.
आता असं समजण्यात आले आहे की काय काय ठिकाणी सिक्युरिटीच्या रिझन्समुळे हे स्पॉटसुद्धा बंद करण्यात आलेले आहेत. पण तुम्ही जर कधी हनोईला जाणार असाल तर नक्कीच ह्या भागाला भेट द्या. आणि इथूनचा जो माहोल असतो, काय सुंदर असा माहोल असतो. आजूबाजूला तुम्ही बघा दुकानंसुद्धा, असं वाटते की दिवाळीच चालू आहे, रोषणाई सगळीकडे केलेली आहे. आता ट्रेन येण्याची वेळ झाली आहे. रस्तासुद्धा तुम्ही दिसतोय हा बंद केलेला आहे. हे साधारण एक 3-4-5 मिनिटात ट्रेन येईल. ह्या बाजूनी ट्रेन येईल, तुमच्या माझ्या राईट हँड साईडनी ट्रेन येण्याचं आता वेळ झालेली आहे. त्यामुळे तुम्ही बघा रेल्वेच्या ट्रॅकमधनं सगळ्यांना बाजूला केलेलं आहे आणि आता सगळेजण वाट बघताय ती ट्रेन येण्याची. म्हणजे तसं काय ट्रेन आपण नेहमीच बघतो की बघा ही ट्रेन आलेली आहे. लॉंग जर्नीच्या ह्या ट्रेन्स आहेत. निरनिराळ्या ठिकाणी हनोईच्या स्टेशनवरून ह्या ट्रेन जातात. बघा मोठी अशी ही ट्रेन आहे, पण इतक्या जवळनं अशी जाते, त्यामुळे हा एक टुरिस्ट स्पॉट म्हणून फेमस झालेला आहे. ट्रेन तशी 40 एकच्या स्पीडनी, 30-40च्या स्पीडनीच जाते आणि सेफ्टी प्रिकॉशन सगळीकडे घेतलेली आहे प्रत्येक दुकानदारांनी आपल्या कस्टमरची. जर काही तिथे झाले गडबड तर त्या रिस्पॉन्सिबल तो शॉपकीपर असतो असं त्या लोकांनी आम्हाला सांगितलं. टुरिस्टसुद्धा बऱ्यापैकी प्रिकॉशन घेऊन जे काही इन्स्ट्रक्शन दिलेले असतात त्या इन्स्ट्रक्शन फॉलो करतात. आणि ही ट्रेन बघा काय मस्त ते आपले एकदम जवळ जाते. आणि तसं बघितलं तर फार असं काही नाही आहे, पण हा टुरिस्ट स्पॉट म्हणून हा डेव्हलप झालेला आहे. तिथे बसून कॉफी पिण्याचा जो आनंद आहे तो काय निराळाच असतो. एकदा का ट्रेन गेली का मग परत सगळे व्यवहार पूर्णवत चालू होतात. सगळी मंडळी परत रेल्वे ट्रॅकवर येतील, रेल्वे ट्रॅकमधनं लोक चालत जातील. किती मोठीच्या मोठी अशी ही ट्रेन आहे. साधारण 1-2 मिनटं तरी लागतात ती ट्रेन पास होण्याकरता. आणि टुरिस्टसुद्धा टाळ्या वाजवून त्या ट्रेनचं स्वागत करतात. सगळे लोक व्यवस्थित अगदी फोटोग्राफ करत असतात, सेल्फी घेत असतात, व्हिडिओ शूटिंग चालू असतं. आणि आता ही ट्रेन गेलेली आहे. ट्रेन गेल्यानंतर तुम्ही बघा सगळी मंडळी ते टुरिस्ट आहेत ते परत ट्रॅकवर येतात.
नंतर तिथूनचे जे शॉपकीपर असतात त्यांचासुद्धा बिझनेस ह्याच्यामुळे भरपूर होतो. जे लहान मोठे विकणारे असतात ते सुद्धा बराच धंदा ह्या दिवसभरात करत असतात. लोक आपली बियर संपवून माझा निघण्याच्या तयारी चालू झालेली आहे. आमच्या लोकांनीसुद्धा मॅग्नेट्स जे असतात, फ्रीज मॅग्नेट्स, त्याचीसुद्धा बरीचशी खरेदी केली. हे जे दिसतंय हे बघा फ्रीज मॅग्नेट्स, बऱ्याच मोठ्या प्रकारे तुम्हाला बार्गेनिंगसुद्धा करता येतं. तुमचे जर तुम्ही जास्त क्वांटिटी घेणार असाल तर तुम्हाला डिस्काउंटसुद्धा त्याच प्रकारे मिळतो. स्ट्रीट ट्रेनमधनं हे झाल्यानंतर आम्ही निघालो आमच्या हॉटेलला जायला. साधारण एक 10-15 मिनिटाचा वॉकिंग डिस्टन्स होतं आमच्या हॉटेलपासून. आणि आजूबाजूला तुम्ही जे बघताय ती सगळी दुकानं आहेत. संध्याकाळ झाली का व्हिएतनामच्या फुटपाथवर असे हे फूड स्टॉल लागतात. लोक रस्त्यावर बसूनच आपलं जेवण घेतात. काही काही लोक इथे तुम्हाला खेळताना पण त्यांचे लोकल गेम खेळताना सुद्धा दिसतील. पण रस्त्यावर बसून, फुटपाथवर बसून जेवण करण्याचा संस्कृती इथे बरीच आहे. आणि कुठच्याही प्रकारची तुम्हाला इथे रस्त्यावर घाण दिसणार नाही किंवा कचरा कोण टाकताना असं दिसत नाही. सगळी मंडळी जी असतात, टुरिस्ट किंवा लोकल, हे आपापलं जेवण अगदी व्यवस्थित संध्याकाळी फुटपाथवर बसून घेतात. व्हिएतनाम कुझिनसुद्धा अगदी चांगल्या प्रकारे डेव्हलप झालेलं आहे. तुम्हाला पण त्याची आवड जर असेल किंवा टेस्ट डेव्हलप केली तर तुम्हीसुद्धा ते एन्जॉय करू शकाल. हॉटेलला जाताना हे आजूबाजूला दिसत आहेत, हे शॉप्स तुम्हाला दिसत आहेत. आणि ही शॉप्स जर तुम्ही जेव्हा आपण बघतो तेव्हा आपल्याला दादरमध्ये ही शॉप्स किंवा गिरगाव, लालबागमध्ये असलेल्या गल्ल्या, तिथे असलेली शॉप्स ह्याची नक्कीच आठवण होते. स्वच्छता बघा, स्वच्छता, कुठेही कचरा तुम्हाला दिसत नाही. एवढा शॉप असताना सुद्धा आणि टुरिस्ट असताना सुद्धा कचरा दिसत नाही. ही घरं बघा, किती छान अशी घरं आहेत. खूप सुंदर अशी हा रोड आहे. म्हणजे ओल्ड क्वार्टर्समध्ये तुम्ही जर राहत असाल तर फिरण्यासारखं बरंच आहे. आपल्याकडे जसा भाजीपाला विकला जातो रस्त्यावर, तसेच काय काय ठिकाणी सुद्धा आम्हाला रस्त्यावर बसलेले भाजीपालेवाले सुद्धा दिसले. स्कूटर तर भरपूरच आहेत. मागच्या पण तुम्ही व्हिडिओमध्ये बघित असेल, सायकल, स्कूटर्स व्हिएतनाममध्ये खूपच आहेत. काय काय ठिकाणी रस्त्यावर शिस्तच नाही. बघा तुम्ही आजूबाजूला लोक बघा कसे क्रिसक्रॉस ड्रायव्हिंग करतायत, पण सगळेजण आपले व्यवस्थित सांभाळूनच ड्रायव्हिंग करतायत.
पाऊस पडत होता, त्यामुळे थोडंसं स्लिपरी पण असेल. हवा तर मस्तच झाली होती, एकदम झकास हवा होती. टेम्परेचर साधारण एक 15-16 डिग्री होतं. झाडं पण बघा किती सुंदर अशी झाडं आहेत. व्हिएतनाममध्ये बऱ्याच ठिकाणी तुम्हाला ट्री प्लांटेशनसुद्धा अगदी व्यवस्थित दिसेल. आता हे तुम्ही फुटपाथ जेव्हा बघता तेव्हा तुम्हाला नक्कीच दादरच्या ठिकाणी, आपल्या मुंबईच्या दादर ठिकाणी असलेल्या शॉपिंगची आठवण नक्कीच येईल. सर्व एशियन कंट्रीजमध्ये बरंचसं सिमिलॅरिटीसुद्धा आहे. काय काय ठिकाणी चांगले चांगले मॉल झालेले आहेत. आणि ह्या बघा फुटपाथ आणि आजूबाजूचं दुकानं. आपण नंतर एक व्हिडिओ घेऊन येणारच आहोत नाईट स्ट्रीट मार्केटचा आणि एक इनसाइड मॉल, म्हणजे आतमध्ये केलेला मोठाच्या मोठा मॉल आहे, त्याचंसुद्धा आपण एक एपिसोड घेऊन येऊ. तिथे तुम्हाला बघायला मिळेल काय प्रकारचं शॉपिंग मिळतं, करायला मिळेल तुम्हाला. हे मार्केट आहे ओल्ड क्वार्टर मार्केट. आमच्या हॉटेलच्या समोरच हा एक मोठा स्क्वेअर आहे आणि इथे रहदारी बघा किती जोरात असे व्हेकलवरनं लोकं जात आहेत. सकाळची वेळ आहे, त्यामुळे थोडंसं ट्रॅफिक कमी होता. आणि जसं तुम्ही 11-12 वाजता तेव्हा फुल ट्रॅफिक इथे चालू असतो. आजूबाजूचे जे दुकानं दिसत आहेत, बरीचशी अशी कॉफी हाऊस आहेत किंवा ब्रेकफास्ट करण्याकरता सुद्धा तुम्हाला इथे ही शॉप दिसतील. हे फिशचं दुकान होतं, समोर जे दुसरं एक मोठं गोल्डचं दुकान होतं. हे मार्केट आहे, हे आमच्या हॉटेलपासून साधारण एक 5-10 मिनिटाच्या, 5 मिनिटाच्याच अंतरावर हे मार्केट होतं. आणि हे दुकान दिसते तुम्हाला, हे मोटर म्हणजे इलेक्ट्रिकल मोटर आहेत, त्या प्रकारचं हे दुकान आहे. हे इंडियन रेस्टॉरंट आहे. परत असे बरेच इंडियन रेस्टॉरंटसुद्धा तुम्हाला दिसतील. गिरगावमधलं आठवण आपल्याला नक्कीच येते. प्रॉपर मार्केट किंवा गिरगावमधले आपल्याला बरीचशी सिमिलॅरिटी इथे दिसून येईल. मोटरसायकल, स्कूटर्स तर भरपूरच आहेत, पण पार्किंग पण किती व्यवस्थित केले आहे, त्यामुळे रस्त्याला कुठेही अडथळा येणार नाही अशा प्रकारचे पार्किंग आहे. लोक बसलेत कॉफी प्यायला.
लोक इथे कॉफी घेऊन बऱ्याच वेळ गप्पा मारत बसतात. आणि हे रस्त्यावर चालले स्प्रिंग रोल, सकाळच्या ब्रेकफास्टच्या करता लोक इथे आली जमलेली दिसत आहेत. आणि रस्त्यावर स्ट्रीट फूड म्हणून ओळखलं जातं ते स्प्रिंग रोल आहेत, हे सुद्धा आपल्याला माहिती आहे. काय छान आहे बघा, इथे आजूबाजूला माहोल तर एकदम मस्त, लोकल लोकांचा हा एरिया आहे आणि त्यामुळे तुम्हाला इथे बरीचशी लोकं दिसतील. या इथे हे माज म्हणून एक इंडियन रेस्टॉरंट होतं आमच्या हॉटेलच्या जवळच. इथे आमचा लंच डिनर आम्ही घेत होतो, कारण आमच्या टूरमध्ये बऱ्याचशा लोकांनी इंडियन रेस्टॉरंटमध्येच जेवण घ्यायचं प्रिफर केलं. हा त्याचा आतला एरिया आहे. छान असं हे रेस्टॉरंट आहे. आणि हा जो दिसतोय हा म्हात्रे आहे, अलिबागचा आहे, आपल्या कोकणामधला. कॅटरिंगचा कोर्स करून तो आता ह्या हॉटेलमध्ये एक जवळजवळ 8 महिने का जास्तच असेल हनोईमध्ये तो आता नोकरी करतोय. त्यांनी आम्हाला खूपच चांगली सर्व्हिस दिली आणि जेवणसुद्धा ह्या हॉटेलचं अप्रतिम असं जेवण होतं. म्हणजे आपल्याला असं वाटत नव्हतं की आपण व्हिएतनाममध्ये आहोत आणि दुसरं काय त्यांचं आपण टेस्ट डेव्हलप करायला जरा वेळ लागते. <coughs> हे बघा, निरनिराळ्या प्रकारचे आम्ही डिशेस कधी कधी मागवत होतो. आजूबाजूला सुद्धा दिसत होते, काही व्हिएतनामी पण होते, काही इंडियन्स लोकंसुद्धा इथे जेवणाकरता आले होते. हा त्यांचा बार आहे. व्हेजिटेरियन लोकांना नक्कीच इंडियन रेस्टॉरंट इथे आवडेल. तुम्ही जर व्हेजिटेरियन असाल तर नक्कीच आयडेंटिफाय इंडियन रेस्टॉरंट करून या. तर असा होता हा एक छोटासा व्हिडिओ Hanoi स्ट्रीटवरचा. Thanks for watching. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायलासुद्धा विसरू नका. आता पुढचं हनोईचं साईट सीइंग घेऊन येईपर्यंत bye bye and take care.